पतिव्रता बाई जशी नवऱ्यांच्या नजरीवरून नजर काढीत नाही, तिच्या नवऱ्याला जर तिने देव लटकले तर केस वाकडा होणार नाही. इतके तत्ववादी माणसं बाया असतात. देवाला संन्यासी साधू गृहस्थी काही आवडत नाही, तत्व आवडत. तत्वानी वागा. तत्व रामाला सापडलं यांनी रावण उडवला, तत्व अर्जुनाला सापडलं यांनी कौरवांचा नाश केला. तत्व सोडू नका. भक्ती कशी असते बाबा हो, खुल्ले तुम्हाला विचार दाखवतात बाबा. भक्ती म्हणजे प्राणीपात म्हणजे नमस्कार पहिला अंतकरणात ठेवा. कोणालाही नमस्कार कराल तर तुम्हाला चमत्कार मिळेल. प्राणीपात प्राणीपात बोला.
प्रणिपात स्तुती,
प्राणीपात म्हणजे नमस्कार करणे. सर्वांना हात जोडून विनंती, नमस्कार टाकू नका.
दुसरा स्तुती.
स्तुती करा. स्तुती करावे ईश्वराची, करू नये कधी व्यर्थ नराची. स्तुती करायची थेट ईश्वराची करा, तुम्हाला भय राहणार. तो विश्वाद्यम विश्व बीजम निखलम भयारणम पंचवक्र त्रिनेत्रक, एवढा स्तुतीला पात्र आहे. नारायणाची करा की सदाशिवाची करा, या दोन जीवाला सोडून काही पुढे चालणार. या फात्या फांद्या आणि फाला आहेत, पण या फांद्या पाल्यालाही गिराईक आहेत. सगळेच कसे काय ईश्वराकडे येतील? दीपू असतो दीपू, त्या दीपू म्हणजे जो प्रकाश आहे हा भरपूर आहे, पण हे घेणारे लोक निघाले आहेत. कोणी दोनचा आहे, कोणी दहाचा आहे, कोणी शंभराचा आहे, कोणी दोनशेचा आहे, कोणी केवढ्याचा आहे. आणि त्यांनी दीपुनी काय यांच्यामध्ये काही भेद दिलाय का? जेवढा जेवढं रूपांतर धारण केलं आहे तेवढंच दीपू आहे, तेवढाच प्रकाश पडेल. असे जेवढे जेवढे गुंत तत्वाला जातील तेच त्या तत्वात मिळेल.